ये चुनाव बोलता है, पूरे देश के स्वर में एक साथ अपना स्वर मिला करके बोलता है कि फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार।
पालघर लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलेला असून विविध पक्ष एकमेकांवर जोरदार प्रहार करू लागले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वसई येथील विराट सभेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ शनिवार दिनांक अठरा मे रोजी नालासोपाऱ्यात येत आहेत. पालघर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभेचे आयोजन भाजपाच्या वतीने नालासोपारा पश्चिम श्रीप्रस्था रोड येथील जवळ असलेल्या स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे क्रीडांगणावर सकाळी साडे अकरा वाजता करण्यात आला आहे. कट्टर हिंदुत्ववादी चेहरा असलेले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना पालघरच्या निवडणूक रणांगणात उतरवल्याने आणि त्यांची सभा बहुसंख्य उत्तर प्रदेशीय राहत असलेल्या नालासोपारा शहरात होत असल्याने महायुतीला मतांचा फायदा होणार असल्याचे बोलले जात आहे. मे दोन हजार अठराच्या लोकसभा पोटनिवडणुकीत योगी आदित्यनाथ यांची तोफ वसईत धडाडली होती. त्यानंतर पुन्हा ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनिमित्ताने वसई नालासोपारा येथे येत आहेत. या सभेतून पुन्हा एकदा त्यांचे प्रखर राष्ट्रप्रेमी व हिंदुत्ववादी विचार ऐकण्याची संधी वसई विरारकरांसह समस्त पालघरवासियांना प्राप्त झालेली आहे.